नमस्कार, आपण आज कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरती एकतर्फी घटस्फोट मेहरबान कोर्ट मंजूर करतं का या त्याबाबत आपण आज सविस्तर माहिती विशालजी गावडे साहेब यांच्याकडून पाहणार आहोत.
नमस्कार. तर मित्रांनो, एकतर्फी घटस्फोट मिळतो का आणि एकतर्फी घटस्फोट मिळणं म्हणजे काय, अथवा आपल्याला घटस्फोट घ्यायचा आहे आणि आपण कोर्टात गेलो, प्रकरण दाखल केलं आणि आपल्याला घटस्फोट मिळाला असं होतं का? तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा की आपण एकतर्फी घटस्फोट मिळतो का या विषयावर बोलूया. मित्रांनो, एकतर्फी घटस्फोट म्हणजे काय? तर एकतर्फी घटस्फोट म्हणजे एखाद्या महिलेचं आणि पुरुषाचं जर लग्न झालं असेल आणि ते लग्न त्यांना पुढे भविष्यामध्ये एकत्र ठेवण्याचं नाही आहे, म्हणजे विवाह विच्छेदन करून घेण्याचं आहे आणि त्या पार्टनरसोबत त्यांना राहायचं नाही आहे, तर ती पार्टनर त्यांच्यासोबत जर राहत नसेल आणि त्या पार्टनरला त्यांनी अनेक वेळा तोंडी अथवा वकिलाच्या नोटिसामार्फत सुचवून की बाबा तू ये, माझ्यासोबत राहायचं आहे, नांदायचं आहे, या गोष्टी जी काही ग्रामीण लेवलला चालतात या अशा गोष्टी, आणि एवढं करून देखील जर ती पार्टनर त्याच्यासोबत नांदत नसेल अथवा राहत नसेल, त्यात आपण मला सदर माझा या या तारखेला असा असा विवाह झाला होता आणि तो विवाह विच्छेदन करून घेण्याचा आहे, म्हणजे त्या विवाहामध्ये माझा ज्यांच्यासोबत विवाह झाला होता त्याच्यापासून वेगळं व्हायचं आहे, सदरचा विवाह संपवायचा आहे, त्यासाठी घटस्फोटाचा अर्ज दाखल करावा लागतो. आणि तो अर्ज दाखल केल्यानंतर मित्रांनो, त्या अर्जामध्ये आपल्याला जो समोरची पार्टी आहे, ज्यांच्या विरोधात आपण घटस्फोट दाखल करतोय, म्हणजे या ठिकाणी महिला अथवा पुरुष दोघंही असू शकतात, म्हणजे महिला पुरुषाच्या विरोधात आणि पुरुष महिलेच्या विरोधात घटस्फोट दाखल करू शकतो. त्या घटस्फोटात दाखल केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जी काही विरोध पार्टी आहे त्या विरोध पार्टीला नोटीस काढली जाते आणि ती नोटीस त्या व्यक्तीला मिळणे जरुरीचे आहे, अथवा ती नोटीस त्या व्यक्तीला ती व्यक्ती न घेणे म्हणजे अथवा त्या नोटिसीचा घेण्यास नकार देणे म्हणजेच अनक्लेम्ड होणे. जर असं झालं तर आपल्याला त्या घटस्फोटाच्या अर्जामध्ये नेक्स्ट स्टेजला जाता येईल. परंतु त्या जी समोरची पार्टी आहे, सामनेवाला आहे, त्या सामनेवाल्याला नोटीसची बजावणी होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. सदरची नोटीस त्याच्यापर्यंत गेली आणि ती नोटीस त्यांनी घेण्यास नकार दिला तरी देखील आपल्याला या केसमध्ये पुढील स्टेज घेता येतील मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय पाहिलं की ज्या पार्टीला नोटीस निघणं आणि त्या नोटिसीची बजावणी होणं अथवा घेण्यास नकार देणं. हे झाल्यानंतर मित्रांनो, आपण जो सदरचा अर्ज दाखल केलेला असतो त्या अर्जाप्रमाणे सदरच्या घटस्फोटाच्या प्रकरणामध्ये आपल्याला पुरावा द्यावा लागेल की ती आपल्यासोबत राहत नव्हती, नांदत नव्हती, अथवा ती काय जे काय आहे किंवा ती व्यक्ती तो माझ्यासोबत राहत नव्हता, नांदत नव्हता, माझ्यासोबत राहत नव्हता, तो व्यसनी होता, त्याला त्याचे म्हणजे if any जे काय आपण अर्जामध्ये विशेष जेवढे जी काही कारणं आपण नमूद केलेले आहेत त्या कारणाबाबतचे आपल्याला त्या घटस्फोटाच्या अर्जामध्ये पुरावे द्यावे लागतात आणि ते पुरावे दिल्यानंतर मग त्या घटस्फोटाच्या अर्जाची सुनावणीमध्ये ते घटस्फोटाचा अर्ज मंजूर होईल अथवा नामंजूर होईल. ते त्या घटस्फोटाच्या अर्जामध्ये नमूद केलेल्या कारणावरती व कारणामध्ये आपण जे काही पुरावे दिलेले आहेत त्यावरती त्या अर्जाचा निकाल हा म्हणजे निकालाचं अस्तित्व राहील की निकाल मंजूर अथवा नामंजूर याबाबतचं त्या निकालाचं जे काही सविस्तर हे आहे ते आपण त्या पुराव्यावरती आणि अर्जावरती डिपेंड राहील. मित्रांनो, आपण एकतर्फा डायव्हर्स दाखल करता येतो याबाबत माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी जर अद्याप तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.